आता एक मोठी बातमी पाहूयात. पुण्यातील L3 बारचा परवाना रद्द झालेला आहे. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. पुण्यातून L3 बारचा परवाना आता रद्द झालेला आहे. याच L3 बारमध्ये आपण पाहिलं अगदी 2 दिवसांपूर्वी ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर आला होता आणि याच अनुषंगाने आपण पाहतोय आता सरकारकडून ही मोठी कारवाई केली जाते. पुण्यातील L3 बारचा आता परवानाच रद्द झालेला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं ही मोठी कारवाई केलेली आहे. पुण्यात ही सर्वात मोठी अपडेट आपण पाहतोय. याच पुण्यातील L3 बारमध्येच ड्रग्ज घेतले जात होते अशा पद्धतीची खरं तर माहिती Saam TVला मिळाली आणि व्हिडिओ सुद्धा समोर आला होता आणि त्यानंतर मात्र पुण्यातील पोलिसांवर, राज्य उत्पादन शुल्क विभागावर टीका झाली होती. आणि याच महत्त्वाच्या बातमी संदर्भात अधिकचे अपडेट घेण्यासाठी आपण जाऊयात आमचे पुण्याचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडे. सागर, आता पुण्यातील L3 बारचा परवानाच रद्द झालेला आहे. कशा पद्धतीने राज्य उत्पादन शुल्क विभागाने ही कारवाई केली आहे? सागर, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय?
राज्य उत्पादन शुल्क विभागाने हा परवाना रद्द केलेला आहे. अवैध प्रमाणात मोठ्या प्रमाणावरती दारू साठा जो आहे तो L3 हिच्या मॅनेजरने या हॉटेलमध्ये ठेवलेला होता. कुठली परमिशन त्यांच्याकडे नव्हती आणि याची सर्व पाहणी जी आहे ती राज्य उत्पादन शुल्क विभागाने केली आणि त्यानंतर हा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. ही मोठी कारवाई जी आहे ती करण्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने केलेली आपल्याला पाहायला मिळते. अजूनही कारवाई जी आहे ती महानगरपालिकेकडून होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की या हॉटेलमध्ये अवैधरित्या काही बांधकाम केलेलं आहे का त्याची तपासणी महानगरपालिकेकडून केली जाणार आहे. मात्र राज्य उत्पादन शुल्क विभागाने रेनबो L3 या हॉटेलचा परवाना रद्द केला आहे.
अगदी धन्यवाद सागर आपण दिलेल्या अपडेटबद्दल. तर पुण्यातील L3 बारचा परवाना आता रद्द झालेला आहे. अजूनही राज्य उत्पादन शुल्क विभागाची ही कारवाई सुरू असल्याचंच कळत आहे.